तर हॅलो गाईज, मी गुड आफ्टरनून. कारण की मला थोडा लेट झाला, कारण की मला तब्येत ठीक नाही आहे थोडीशी, म्हणून मी काय सकाळी झालंच नाही स्टार्ट करायचा ब्लॉग, म्हणून मी आत्ता दुपारी स्टार्ट केलं आहे. मला ब्लॉग स्टार्ट करायला किती वाजले सांगा चला. मला ब्लॉग करायला दोन वाजल्या, तर दोन वाजल्या, कारण की मला सकाळपासून तब्येत ठीक नव्हती म्हणून झालंच नाही. तर चला आता मी काय खेळतीये, विहानला पण तब्येत ठीक ठीक नाही आहे म्हणून त्याला डॉक्टरकडे आणले दाखवून. तर चला आता मी काय करते दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे सगळे झाडं, तर इथं मी असं किचन सेट केलं आहे आणि इथं बास्केट आणि मेकअप बॉक्स, आणि जे विहान रडत होता म्हणून म्हणून तिने बाहेर नेलं. तर बघा मी बाहेरून एक कटोरा आणि प्लेट घेऊन आलेली आहे, त्याच्यामुळे सगळे फुले काढलेले आहोत आणि किचन सेट मी मारले आहोत आणि थोडे घरातले सुद्धा घेतलेत. ओके, तर चला आता आपण काय करणार आहे ते स्टार्ट करूया लवकरच. तर आता मी किचनमध्ये आलेली आहे, कारण की काय आहे तर मामाने मला आणलेलं आहे. ओ बासुंदी, मम्मा आता पहिला बासुंदी पिऊया म्हटलं आणि मग आपलं जे मी दाखवले किचन सेट ते आपलं काम सुरू करूया. अतुल मामा काय जाऊ देत नाही बघा. ए माझी बासुंदी घेतलास.
जा सांडशील.
तर चला आता फोन ठेवून मी पटकन हे बासुंदी पिते. चला आपलं काम लवकरच सुरू होणार आहे. विहान इंजेक्शन लावलं का?
नाही.
मम्मा मला लावून दे ना, बरं नाही म्हणून लावून देते, नाही तर बरं झाल्यावर तर बरं झाल्यावर देणार नाही, बरं नाही म्हणून.
असं कशी आहे बासुंदी?
मस्त सकाळपासून रडायला लागले म्हणून द्यायला लागले त्याला.
इथं विहानचं जेवण आहे बघा. इथं भात आणि हे बासुंदी.
एकदा लावलं ना जेवताना, एकदा सवय लागली की मुलांना सारखी लागते. तर मी तुम्हाला संध्याकाळी म्हणलं होतं दोन वाजता, तर मला झाली रात्र, ते किती वाजले, सात सात वाजले. आता मी तो खेळ सुरू करणार आहे, ते तसंच ठेवलंय मी, कारण की मला काही झालंच नाही. मग बासुंदी पिली, औषध पिलं, खोकल्याचं मला खोकला आहे ना थोडासा, आणि मग झोपून गेले, कारण की मला खूप दमली होती ना, म्हणून मी झोपून गेली. मग काय झालं, मग उठल्यानंतर फ्रेश झाली, सगळं आवरलं आणि मग करायचं म्हटलं तर आम्ही तर तर मग काय झालं, जरासं खेळायचं म्हणलं तर ॲपल खाऊया आपण म्हणलं पहिला ते, मग खाली खायचं म्हणलं की वर गेलो, म्हणजे वरच राहिलं सगळं. म्हणून मग ॲपल खाल्लं मी. मग सगळं मग झाल्यानंतर ॲपल खाल्ल्यानंतर आई तोपर्यंत आली. मी ॲपल खाताना माती मिक्स करत बसली होती आणि मग नंतर ॲपल खातच होती मी. तोपर्यंत ती कोकोपीट जे आपण झाडांना वापरतो ते चुरत होती. चुरल्यानंतर मग माझा ॲपल झाला खाऊन. मग आम्ही आईने पाणी मारलं त्या कोकोपीटवर आणि आपलं आपलं दुसरं काम कोकोपीटवर पाणी मारलं. आणि मग आम्ही पण एक काम केलं की आयडिया, चला तिथे एक मग्गा होता, म्हणजे मग्गा होता, त्याने आम्ही पाणी मारलं दोघांनी, विहान एक बाडी आणि माझी एक बाडी. मी त्याला पाणी देणार, तो मारणार, एकदा माझी बाडी एकदा त्याची बाडी. असं झाल्यानंतर एक काम केलं, मग ते कोकोपीट पण झालं. आणि मग आईने ते नारळचं, आपण नारळ पाणी पितो ना, ते झालं आपण काय बाहेर फेकत नाही, वे किचन वेस्टला फेकतो, म्हणून ॲपल पण किचन फे वेस्टलाच फेकले. तर मग आईने म्हणलं तिथलं एक नारळ आणजा एक बरं का. मग त्याने सगळे ढेकळे फोडले कोकोपीटचे आणि मग ठेवलं. आणि मग एक मला काम सांगितलं आईने, हे तिथली पिशवी आण, हे हे कोकोपीट भर त्यात आणि त्या सगळ्या झाडांना मार. तर मी सगळं ते झाडांना मारलं, फक्त राहिलं थोडे ते सकाळी करणार आहे, ते मला सुट्टी आहे ना म्हणून. तर मग काय झालं, कोकोपीट झाल व्हायला रात्र झाली. मग रात्र झाली तर रात्र आपण ते खेळ सुरू करूया म्हणलं. तर चला पहिला स्टार्ट करूया, तुकडे करायचं पहिला, बघूया कसं होते. तर
मम्मा दिसत आहे.
तर गाईज आता मी खेळ सुरू करणार आहे.
हिया हिया मम्मा दिसत.
काय नाही, तर आता मी खेळ सुरू करणार आहे. तर हे घ्यायचं, थांबी आणि हात लावू नकोस.
हे बघ गास हे
आणि जे हे आपण ताट घेतले आहे त्याच्यात फुले घेतले सकाळचे, ते नाही घ्यायचं.
हे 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 काय आहे?
हे पॅन आहे विहान.
पान. गाय गाय हे पान आहे, पान पान.
आणि जे हा आणि जे अजून आणलं आहोत आपण ते मी ह्याच्यात ठेवलेलं.
हे बघा, हे बघा, हे बघा.
ए थांबते, नको दाखवूस, ते नको दाखवूस, बस थांब जरा.
खोकला आलाय विहानला. तर चला आता हे आपण तोडूया, कारण की हे आपले सकाळचे नाही आहेत, आत्ताचे नाही आहेत, हे सकाळचे आहेत, म्हणून मी ह्याला तोडते. धर विहान तोड.
हे बघा.
ते सारखं दाखवायचं नाही. धर तोड. अच्छू, छोटे छोटे तुकडे कर. तर चला अजून काय झाल्यावर दाखवते.
हे बघा. हे बघा.
विहान खाली नको ठेवूस. हे सकाळची फुले आहेत, फुले आहेत. तुम्ही म्हणसाल की रात्री तोडले आहेत, पण हे सकाळचे आहेत. ताजन फुल, कारण की सकाळची फुलं आणल्यात, कारण की रात्री होणार नाही, रात्री पण तोडायचं नसतं ना, म्हणून मी सकाळीच तोडून आणलं जेव्हा विहान आणि मुनीती आणि मी बाहेर गेली. का बाहेर म्हणजे लांब नाही, इथं आपल्या इथं कट्ट्यावरच, बाहेरचं ते वॉल नाही का त्याच्यावर बसायचं. विहान थांब, हा देते, एकच आहे तुला दोन देते. धरा. खोकला बघा, खुड खुड
हे करायचं.
खुडखुड खोका खोका खुडखुडत ना मारतोयस काय? थांब जरा आता, थांब जरा म्हणते मी.
दे.
हे थोड छोटे छोटे कर, येत नाही तोडायला. थांब मग, थांब जरा, थांब थांब थांब, ते नको.
येते ना, दे.
हे पहिलं माझं हे भात करतो.
दे.
अरे थांब, ते नाही आता. हे असं भात अस असा वडायचा. थांब दुसरा देते. धर. अरे काय करतोयस विहान? बाहेर जाऊ नकोस कॅमेराच्या. तर चला थोड्या वेळाने भेटूया अजून.